बिलोलीमध्ये होणाऱ्या या सभेमध्ये उपस्थित असलेले आपले विधानसभेचे भाजपाचे उमेदवार जितेश रावसाहेब अंतापूरकर, लोकसभेचे पोटनिवडणुकीतील आपल्या लोकसभेचे उमेदवार भाजपाचे संतुकरावजी हंबर्डे, आज या सभेला उपस्थित असलेले माझे सहकारी अजितराव गोपछेडे खासदार, प्रवीण सालेजी, मारुतराव कवळे गुरुजी, यादवराव तुडमे, लक्ष्मणराव थक्कलवाड, श्रावण भिलवंडे, विजय कुंचेनवार, संतोष कुलकर्णी, गंगाधरराव भिंगे, नागनाथ पाटील सावळीकर राष्ट्रवादी जिल्हा अध्यक्ष, बाबारावजी रोकडे सेना तालुका अध्यक्ष, चंद्रशेखर सावळीकर भाजपा तालुका अध्यक्ष, RPIचे अध्यक्ष श्री भुरेजी, उमाकांत गोपछेडे, सुभाष पवार, गोविंद चिंपाळकर, मैथिली कुलकर्णी, श्रुतीताई तुडमे, हजप्पा पाटील, रेश्मा बेगम अल्पसंख्याक महिला मोर्चा, सतीश गोडमोतेवार युवा मोर्चा अध्यक्ष, दिलीप महाजन युवा मोर्चा उपाध्यक्ष, ज्ञानेश्वर पाटील, राजकुमार गादगे, सर्व मंचावरील माझे सहकारी, या कार्यक्रमामध्ये असलेल्या माझ्या सर्व लाडक्या बहिणी, लाडक्या आजी, बहिणी पण आहेत, आजी पण आहेत ना, लाडके भाऊ, पत्रकार बंधू भगिनी आणि सहकारी मित्रांनो, निवडणुकीला फक्त आता 3च दिवस शिल्लक आहे, 17, 18, 19. 16 तारीख झाली, 3 दिवसानंतर तुम्हाला लाडकी बहीण लक्षात ठेवली पाहिजे, लाडका भाऊ लक्षात ठेवा, शेतकऱ्याचं वीज बिल माफ झालं ते लक्षात ठेवा, गॅस सिलेंडर लक्षात ठेवा आणि कमळावर बटन दाबा. ही माझी आपल्या सर्वांना आग्रहाची विनंती आहे. काम करणारं सरकार आहे आजचं आपलं महायुतीचं सरकार, काम करणारं सरकार, गरिबांना न्याय देणारं सरकार. बहिणींच्या अकाउंटमध्ये 7,500 मिळाले की नाही? हात वर करा. 65 वयापर्यंत ना, 65 वर्षाविषयी वेगळं ताई भांडतील माझ्याशी मध्ये.
65 वर्षापर्यंत ज्यांचं वय आहे त्यांना 7,500 रुपये दिवाळीच्या आत मिळाले की नाही? मिळाले की नाही? हो म्हणा, मिळाले की नाही? बघा, एवढ्या लाडक्या बहिणीला 7,500 बँकेमध्ये टाकले म्हणजे महिन्याला किती? 1500. महिन्याला 1500, वर्षाला 18,000, वर्षाला 18,000 मिळणार. आणि मुख्यमंत्र्यांनी सांगितलं आता 1500 निवडून आल्यानंतर 1500च 2100 रुपये होणार. किती? टाळ्या मला तुमचेच पैसे मिळणार. टाळ्या मला जोरात टाळ्या. आता आमच्या आजीला पैसे मिळालेले नाही. आजी काही भांडल्याशिवाय जाऊ देत नाही बाबा मला. त्यामुळे आजींना मला सांगायचंय, ज्यांचं वय 65 पेक्षा जास्त आहे त्यांना दुसऱ्या योजना लागू आहेत. वयोश्री योजना आहे, अजून एक दोन योजना आहेत. या योजनेचे फॉर्म भरा, अंतापूरकर तुमच्या घरी येऊन तुम्हाला पैसे दिल्याशिवाय राहणार नाही निवडणुकीनंतर. तुला काय पाहिजे बाबा? त्यामुळे 3 गॅस सिलेंडर दिवाळीला घ्या, नवीन वर्षाला घ्या, लग्नाला घ्या, बारशाला घ्या, सोयरिकीला घ्या, जेव्हा पाहिजे तेव्हा घ्या. तुम्हाला 3 गॅस सिलेंडरला पैसे भरायची गरज पडणार नाही. शेतकऱ्याला 7.5 हॉर्स पॉवर पर्यंत वीज बिल माफ, शून्य बिल. अनेकांना या ठिकाणी शून्य बिल आलं की नाही? आलं असेल झिरो बिल. आता झिरो बिल म्हणजे सरकार तुमचे पैसे, बिल झिरो नाहीये, बिल तुम्हाला झिरो लावलंय म्हणजे अर्थ असा आहे तुमचं बिल सरकार भरते आहे. आता मला सांगा, या सगळ्या योजना महाराष्ट्रामध्ये महायुती सरकार लागू करत असताना तुम्हाला दुसरीकडे जायचंय का कुठं? तुम्हाला योजना चालू राहिली पाहिजे का बंद केली पाहिजे? सांगा, चालू ठेवायची की बंद करायची? काय बोलत नाही, बंद करायची का? हा, चालू ठेवा. हा, अरे लाडकी बहिणीच तू सांग, चालू ठेवा. काय करायचंय? चालू ठेवा. हे आपलं सरकार योजना चालू ठेवणारं सरकार आहे, पैसे देणारं सरकार आहे, गरिबांना न्याय देणारं सरकार आहे. पण तुम्हाला पैसे मिळू नाही म्हणून काँग्रेसवाले कोर्टात गेले. नाना पटोले कोर्टात गेला होता त्यांच्या माणसामार्फत बंद करायला. कोर्टाने कागद फेकून दिला. कोर्टाने कागद फेकून दिला आणि सांगितलं आम्ही योजना बंद करू देणार नाही, आम्ही हस्तक्षेप करणार नाही, हे कोर्टाने सांगितलं. म्हणजे विचार करा, मतं तुम्हाला मागायची काँग्रेसवाल्यांनी, तुमच्या योजना बंद करायच्या आणि मतदान त्यांना द्यायचं.
जे योजना बंद करतायत त्याला योजना मतदान द्यायचं का आपल्याला? काय आपलं मतदान कोणाला? आपलं मतदान कोणाला? आपलं मतदान कोणाला? आपलं मतदान कोणाला? हा, लक्षात ठेवा, जुनं लक्षात ठेवायचं, जुनं आपलं असं लक्षात ठेवा. मित्र, जो काम करतो, जो मदत करतो, जो काही वेळेवर मदत करतो त्याला मतदान द्यायच्यासाठी ही निवडणूक आहे. विधानसभा म्हणजे या राज्याचं सरकार, या राज्याचं सरकार आपल्याला आपल्याला मदत करणाऱ्या सरकारला निवडून द्यायचं आहे. आणि अजून एक आनंदाची गोष्ट सांगायची आहे, अजून एक आनंदाची गोष्ट तुम्हाला सांगायची आहे. ऐका ऐका, जरा निवांत ऐका. ज्यांना ज्यांना पैसे पाहिजे त्यांनी ऐका, ज्यांना नको ते जा. आज पंतप्रधान नरेंद्र, आताच पेपर, ऑनलाईन पेपर वाचत होतो मी, आताच ऑनलाईन पेपर वाचत होतो. सोयाबीनला आधारभूत किंमत 6000 रुपये मोदी साहेबांनी डिक्लेअर केली आहे. सोयाबीनला जी आधारभूत किंमत 4000 होती ना, किती होती अगोदर? 4890 होती. ती मोदी साहेबांनी आताच ऑनलाईन पेपरमध्ये बातमी आहे, 6000 रुपये सोयाबीनची आधारभूत किंमत आता पंतप्रधानांनी डिक्लेअर केली. जोरदार टाळ्या मारा सर्व शेतकरी मंडळींनो. जय जवान, जय जवान, भारत माता की. मित्रो, असं सरकार पाहिजे, वेळेवर, योग्य वेळेवर आपल्या गरिबांना न्याय देणार, वेळ पडल्यास स्वतःची तिजोरी खाली करणार. तुम्हाला पैसे मिळाले पाहिजे मागणी होती साहेब, पैसे मिळाले पाहिजे म्हणून मागणी होती की नाही आपली? आज पंतप्रधानांनी हा निर्णय घेतला आणि मला आपल्याला मुद्दाम सांगितलं पाहिजे. आता खरेदी नुसते आधारभूत किंमत डिक्लेअर नाही केली. एक थांब रे बाबा, तुझं नंतर बोलतो मी तुला. आधारभूत किंमत नुसते डिक्लेअर नाही केली, खरेदी केंद्र सुद्धा जिल्ह्या जिल्ह्यामध्ये सुरू केले माल खरेदी करायला. सरकार तुमचा सोयाबीन 6000 रुपयांनी खरेदी करणार आजच्या घोषणेमुळे. तुम्ही मला डिक्लेअर केली, कुठे घेतलं 6000? सरकारने ठरवलंय की बाजार भाव 6000 नसला सरकार 6000 खरेदी करेल. आणि मग खरेदी केंद्र सरकार सोयाबीन खरेदी करेल 6000 रुपयांनी. आधारभूत किंमत नुसती घोषणा करण्यापुरती नाही, तर बाजारमध्ये भाव पडले तर राज्य सरकारने भावांतर योजना सुरू केली की ज्याच्यामुळे जो डिफरन्स आहे ते पण आपलं सरकार देत.
आपल्यासाठी एक महत्वाचा विषय बिलोलीसाठी आहे. एक महत्वाचा विषय बिलोली वासियांकरता, विशेषतः असं या गरीब गोर गरीब लोकांकरता आहे. आपली घरं आपल्या नावावर नाहीत, बरोबर आहे? आपली घरं आपल्या नावावर नाही, बरोबर आहे का? आपण भास्कर नगर, बरोबर? एक कुठलं? विष्णुनगर, भास्कर नगर, देशमुख नगर, मला सांगता येत नाही. हा विषय नांदेड जिल्ह्यामध्ये बऱ्याच ठिकाणी आहे. मला तुम्हाला एवढंच सांगता येतं, आज तुमचे सगळ्यांचे प्रस्ताव आपण तयार करू आणि तुमची घरं तुमच्या नावावर जमिनी सहित करण्याचा विषय. अंतापूरकर नवीन नवीन काय बघायला आणतो रे तू, काय माहिती? हा, खासदार आहेत काय? त्यामुळे मला एवढंच सांगायचं आहे, तमाम माझ्या इथे बसलेल्या माता भगिनी आणि गरीब लोकांना माहिती आहे की भास्कर नगर आहे, देशमुख नगर आहे, या सगळ्या परिसरामध्ये अतिक्रमित घर आहे, बरोबर? अतिक्रमित आहे, नावावर घर नाही होऊ शकत, योजना मिळू शकत नाही. योजना यासाठी मिळू शकत नाही की घर आपल्या नावावर नाही, जमीन आपल्या नावावर नाही. आहेत त्याच्यामध्ये काही कायदेशीर विषय आहेत, पण मी तुम्हाला सांगतो, आगामी काळामध्ये कागदपत्राची पूर्तता करू आणि तुमची जमीन तुमच्या नावावर आपण नक्की करून देऊ. अशा पद्धतीने आपल्याला आगामी काळामध्ये, कारण शेवटी तुम्ही राहताय 40-40 वर्षापासून राहताय, आम्हाला कल्पना आहे, इथे बसलेला मला प्रत्येक गरीब व्यक्ती त्या जागेवर 40-40 वर्षापासून राहतोय आणि त्यामुळे आपलं घर आपल्या मालकीचं नाही, आपलं घर आपल्या नावाने नाही, जमीन आपली नाही, शासनाच्या योजनेचा फायदा मिळत नाही. अशी माझी हजारो नागरिक आहेत, त्यांच्या नावावर घर करायचं असेल तर कागदपत्राची पूर्तता, अंतापूरकर लक्ष द्या आणि अंतापूरकरांना आता काम करायला पुन्हा संधी द्या. अंतापूरकरांना मी पाहतोय, त्यांचे वडील एक चांगले कार्यकर्ते होते, विनम्रपणे काम करणारे, काम करून या भागातल्या लोकांची मनं त्यांनी जिंकली होती. दुर्दैवाने कोरोनामध्ये त्यांचं निधन झालं. मी शेवटपर्यंत त्यांच्या हॉस्पिटलमध्ये होतो, शेवटचा क्षण ते मोजत होते आणि कोरोनामध्ये त्यांचा दुर्दैवी अंत झाला. पण मला सांगायला अभिमान आहे, रावसाहेब अंतापूरकर गेल्यानंतर त्यांच्या मुलाला आपण 40,000 मताने मागच्या पोटनिवडणुकीत निवडून दिलं होतं की नाही? किती मताने? 40,000. 40,000 मताधिक्याने निवडून दिलं होतं. 2.5 वर्षापूर्वीची गोष्ट आहे. आता मला सांगा, एखाद्या नवीन मुलाचा ट्रेनिंग पिरियड असतो की नाही?
ट्रेनिंग कंप्लीट झालं आता. अंतापूरकरांचं ट्रेनिंग कंप्लीट झालं आता. एक परिपक्व हुशार आमदार म्हणून, तरुण आमदार आहे, बघितलं ना? लगेच उठत नमस्कार करतात, बघितलं ना किती ओबिडियंट आहेत. त्यामुळे आपले आमदार आता शिकाऊ नाहीत. मी त्यांना पूर्ण ट्रेनिंग दिलंय, कसं काम करायचं, कसं काय करायचं, बिलकुल. आणि 2 वर्षामध्ये मी मंत्री असताना त्यांच्या या मतदारसंघामध्ये 200 कोटी रुपयापेक्षा जास्त कामं मी मंजूर करून दिली. लक्षात आहे की विसरले? बघा लगेच उठले. त्यामुळे अंतापूरकरांना इच्छा आता बसायची नाही, उभंच टाकायची. हा बरोबर आहे तुझं, उभंच टाक, म्हणजे आता नको बसा. अंतापूरकरांना आता उभं केलंय तुम्ही, दिवसाही उभंच आहेत, रात्री झोपताना सुद्धा उभंच राहून झोपतात. त्या झोपच लागत नाही. 3 दिवस आहे, 3 दिवस काढा म्हटलं, 3 दिवस कसे तरी काढा. लोकांची एवढी तुफान गर्दी आहे, घरी गर्दी, ऑफिसला गर्दी, सगळीकडेच गर्दीच गर्दी आहे. परंतु त्यांची लोकप्रियता, त्यांचं काम, लोकांचा संपर्क, आणि सगळ्यात महत्वाची बाजू त्याची आहे विनम्रता. बरोबर आहे की नाही? विनम्र आमदार आहे म्हणजे कोणालाही दुखवणारा नाही. तू पण खरा, हा पण खरा आणि तो पण खरा, म्हणजे कोणाला नाराज करत नाही, कोणाला नाराज करत नाही. कोणी आलं त्याला चहा पाजून परत पाठवतात. अशा पद्धतीचा विनम्र आमदार आजच्या तारखेला मिळणार आहे का कोणी? आजच्या तारखेला मिळणार नाही बरोबर. त्यांच्यासारखा विनम्र आमदार आजच्या तारखेला नशिबाने मिळतो. आपलं नशीब चांगलं आहे, आमदार चांगला मिळाला. आणि राखीव मतदारसंघातला विनम्र आमदार तुम्हाला मिळाला. आता भरपूर किती लोकांनी अर्ज भरले तुमच्या मतदारसंघात? 11. अरे भाग्यवान आहात तुम्ही. आमच्याकडे 25 आहेत, भोकरमध्ये 25 आहेत. 150ला आमदार व्हायचं, 150 लोक आमच्याकडे. म्हणजे नांदेडचे अर्ज, हदगावचे अर्ज, यवतमाळचे अर्ज, 150 लोकांनी अर्ज भरला. त्या 150चे आम्ही 25 वर आणले शेवटी. आता 25 राहिले, 25ला आमदार व्हायची इच्छा आहे. अशी परिस्थिती आहे. तुमच्याकडे फक्त 11 राहिले. नेमकं तुम्ही काय केलं मला माहित नाही. चांगली गोष्ट आहे, फक्त 11 आमदार त्यांनी या ठिकाणी इलेक्शनला उभे आहेत. सोपं काम आहे. काय काम आहे? फक्त बटन दाबायचं ना बटन. तुम्हाला काय काम आहे सांगा मला, सांगा. 2 तासापासून आमची भाषणं ऐकतात. कोणाला बसायचंय, कोणाला जायचंय, कोणी स्वयंपाक करायला जायचंय, घरी जेवायला जायचंय, नवरा वाट पाहतोय, काय लावलंय उगी किती 2-2 तास भाषणं ऐकतात. ऐकतात म्हणतात की नाही? हा, कुठल्या बायका घरी चाललाय?
पण मला एवढंच सांगायचं, तुमचं काम सोपं आहे की नाही? काय करा तुम्हाला? तुम्हाला फक्त बटन बघायचं, कमळ कुठे आणि बटन दाबायचं, बस संपलं. 5 मिनिटाचं काम आहे. त्यासाठी आम्हाला किती भाषण करावं लागतं? 3 तास, 3 तास आम्हाला भाषण करावं लागतं. मग कवडे गुरुजी किती शांत सुटले, ते भानगड तर नाही गुरुजी. कवडे गुरुजींना चांगलं काम आहे, कारखाने चांगले चालवतात, गुळाचा कारखाना, साखरेचा कारखाना, इथेनॉल करतात. आपल्या भागातला एक चांगला उद्योजक, आपल्या भागातला एक चांगला उद्योजक म्हणून कवडे गुरुजींना मी पाहतो. उत्तम काम करणारे आहेत, उद्योगपती आहेत. मला आनंद या गोष्टीचा आहे की आपल्या भागातला हा उद्योगपती, आपल्या क्षेत्रातला हा उद्योगपती आहे. आणि त्यामुळे आज सर्वांच्या सर्व मंडळी अंतापूरकरांना निवडून देण्याकरता, तुम्हाला विनंती करण्याकरता या ठिकाणी आले. आज एवढ्या माणसाची विनंती तुम्ही ऐकणार की नाही? ऐकणार की नाही? हा, जोरात बोलतो, कोण बोललो? एवढी सगळी माणसं या ठिकाणी आली तुम्हाला विनंती करायला, मग आपण दुसऱ्याचं ऐकणार का? मी बिलोलीच्या इतिहासामध्ये एवढी मोठी सभा कधीच पाहिली नव्हती. आज एवढी मोठी सभा बिलोलीमध्ये. ते गोपछडे म्हणजे खरं आहे, कुठल्या मुहूर्तावर गावाचं वास्तू पाहिली मला माहित नाही, असं काहीतरी म्हणलं मग माणसं जमत नाही. आज अंतापूरकरसाठी, गोपछडेसाठी एवढी गोपछडे, सॉरी, तुमची आता गोपछडे उमेदवार तुम्हाला भूमिपुत्र म्हणून, परंतु आपले उमेदवार संतू हंबर्डे आणि गोपछडे आणि आमचे अंतापूरकर ही जर कॉम्बिनेशन या भागाचं पाहिलं तर या भागाला विकासाला काही कमी पडणार आहे का? पुढे काही कमी पडणार आहे का? आपण नाही तर काम आम्ही करायचे आणि मत दुसऱ्याला टाकायचे, अशी भांडण करू नका, आहे की नाही? काम आम्ही करायचे, अंतापूरकरनी करायचे, गोपछडेनी करायचे, संतू बांबरनी करायचे, माझ्याकडे आणायचे, आम्ही करून टाकायचे. पण एवढं केल्यावर तुम्ही मतदान जर दुसरीकडे टाकलं तर आम्हालाही वाटेल ना, कशाला कामं करायची हो देगलूरची, वाटेल की नाही? पण तुम्ही आमच्या जागेवर तुम्हाला काय वाटलं असतं? आम्ही तर सहन करत करत आलो, बाबा आज ना उद्या ऐकतील, उद्या परवा ऐकतील. आणि म्हणून मला सांगायचं आहे की सहनशीलता जी आहे ती आमची एवढी आहे. आणि कधी कधी यश मिळालं, कधी अपयश मिळालं, पण आम्ही तुम्हाला सोडलंय का? आम्ही तुम्हाला सोडलंय का? आम्ही तुम्हाला सोडलं नाही आणि तुम्ही पण आम्हाला सोडू नका, अशी हात जोडून विनंती इथे बसलेल्या माझ्या तमाम महिला पुरुष सर्वांना करायची आहे की आता आपल्याला या देशामध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी देशाचे यशस्वी पंतप्रधान म्हणून तिसऱ्यांदा देशाचे पंतप्रधान झाले. आपला खासदार त्यांच्याकडे जाऊन कामं करून घेणारा पाहिजे की नाही? नांदेड बिदर लाईन, नांदेड लातूर लाईन, विमानतळ, Hyderabad highway, national highway, state highway, घरात पाणी पुरवठा योजना, जल जीवन मिशन, ही कामं करायची असतील, ही कामं करायची असतील मित्र, तर खासदार आपल्याला सत्ताधारी पक्षाचा असला तर कामं पटापट, फटाफट नाही, पटापट. आपली कामं पटापट, ते काँग्रेसवाले तरी खटाखट, आपली पटापट आहे. त्याच्यामुळे आपली कामं पटापट जर करायची असतील तर खासदार मोदींना मानणारा, कमळावर निवडून आलेला खासदार निवडून द्या, ही माझी आग्रहाची विनंती आपल्या सर्वांना आहे. आणि त्याचप्रमाणे अंतापूरकरला सुद्धा आपण निवडून द्यावं ही विनंती करून आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय.